शिवाजी शूर आ टाळी वाजवत चलायची मायबाप, टाळी हस. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर, फेर जर जर पाजुनी पाणी दृष्ट मुगला,
पाजुनी पाणी दृष्ट मुगला, पाजुनी पाणी दृष्ट मुगला,
घडविला स्वराज्याचा इतिहास,
घडविला स्वराज्याचा इतिहास,
कीर्तीचा डंक भिडे गगनास,
कीर्तीचा डंक भिडे गगनास, कीर्तीचा डंक भिडे गगनास,
ए मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शैराचा, महाराष्ट्र भूच्या चरणात. अरे धन्य ती जिजा माऊली, जी जाती पाण्याची दोरी, ती देशाची उतारी, त्या माय माऊलीनं शोभा राजाला घडवलं, घडवलं, वाढवलं, हे ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं. वयाच्या सोळा वर्षी तोरण्याला तोरण आलं आणि मर्द मावळा जमा मावळा जमा मावळा जमा मर्द मावळा मर्द मावळा मर्द मावळा कोणा एका जातीतला नव्हता, अठरा बगड जातीतला मर्द मावळा. आणि मग आणि मळी आणि मळी या राजाची कीर्ती बेफाम लागली आणि कीर्ती बेफाम लागल्यानंतर कीर्ती बेफाम लागल्यानंतर या राजाला पकडता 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 दिल्लीच्या तख्तापर्यंत या राजाची कीर्ती गेली. अरे कोण आहे शिवा शिवा शिवा, मैं लाऊंगा शिवाजी को, शिवाजी को, शिवाजी को. विडा उचला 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 आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर पहिलं गाव लागलं तुळजापूर. तुळजापूर तुळजापुरात मंदिर कोणाचं? तुळजापुरात. तुळजापुरात मंदिर कोणाचं? तुळजापुरात तुळजाभवानीचं. आणि संबळ बाजू लागला, कसा वाजला संबळ ऐका. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
महिषासुर मर्दना लागो,
महिषासुर मर्दन लागोनी,
त्रिविध तापाची करावया जाणणी,
विविध तापाची करावया जाणे,
फक्त लागी तू बाबशी शिवानी. आईच्या आईच्या
आईचा
ए दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता दारुगडबाई, दारी आलो तुझ्या दारुगडबाई, दारी आलो तुझ्या दारुगडबाई. नवरात्र अजून काय झालं? कृपा करी माझ्यावरी जागावी दोरात झाली, कृपा करी माझ्यावरी
जागावी दोरात झाली. आणि गोंधळाला
ए गोंधळ
गोंधळाला ये, गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये.
उदो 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 उदो. सव्वा अकरा वाजून पाच मिनिटानं तुळजापूर सोडलं. वेळ कमी होता, तुळजापूर सोडलं आणि तुळजापूर सोडलं पंढरपुरात. पंढरपुरात कोणाचं मंदिर आहे? कोणाचं मंदिर आहे? पंढरपुरात कोणाचं मंदिर आहे? पांडुरंगाचं. अभंग वाजू लागला कोणता? घेई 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 माझी वाचे वाचे ओ कोण विठोबाचे.
घेई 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 माझे वाचे वाचे ओ कोण विठोबाचे.
आणि मंडळी पंढरपूर सुद्धा सोडलं. पंढरपूर सोडल्यानंतर पैठणमध्ये आले. पैठणमध्ये कोणाचं मंदिर? पैठणमध्ये एकनाथ बाबा. अभंग वाजू लागला कोणता? हे डौर फिरवी तुम्ही डुगडुगाय
डौर फिरवितो तुम्ही डुगडुगाय का?
डौर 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 डौर
डौर डौर डौर.
ए डुगडुगाय का?
डुगडुगाय का?
तुम्ही डुगडुगाय का?
डुगडुगाय का?
पिंगळा माद्वारी बोले बोले बोलेगा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी बोले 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 पिंगळा माद्वारी,
पिंगळा माद्वारी बोले बोले बोलेगा पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी बोले बोले बोलेगा पिंगळा
हातवरती हातवरती पिंगळा माद्वारी बोले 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 पिंगळा माद्वारी,
पिंगळा माद्वारी बोले बोले बोलेगा पिंगळा माद्वारी.
या या शेजारीनं, या या शेजारीनं तर नाही केलं ग बया. मला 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 पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
साडे अकराला साडे अकराला आठ मिनिटं कमी असताना पैठण सुद्धा सोडावं लागलं आणि पैठण सोडलं, जेजुरीत आले. जेजुरीत कोणाचं मंदिर? कोणाचं? जेजुरीत कोणाचं मंदिर आहे? काळूबाईचं. काळूबाईचं जेजुरीत काळूबाईचं मंदिर नाही. कोणाचं? खंडोबाचं. आणि अभंगलीला नाथबाबांना किती गोड. अहम अहम वाग्या सोम वाग्या प्रेम नगडा वारी, सावध होणी भजनी लागा देव घरात वारी. वारी वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ए इच्छा मुरळीचं पाहू नका पडाल नरकाद्वारी,
इच्छा मुरळी पाहू नका पडाल नरकाद्वारी.
बोध बुद्धी ज्ञान दिवटा मोरला महाद्वारी,
बोध बुद्धी ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी.
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी.
मंडळी, आता जेजुरी सुद्धा सोडावी लागली का माहिती का? साडे अकरा का काटा चालला होता, जेजुरी सुद्धा सोडली आणि प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. आओ शिवा कलरक झाला, आलिंगन दिलं राजाला,
आलिंगन दिलं राजाला,
कपटान दवी मानाला,
कपटान दिले वांगला,
राजानं डाव वळखिला,
राजानं डाव वळखिला,
वाघनख्याचा वारा केला,
वाघनख्याचा वारा केला,
कोथळा बाहेर काढला,
कोथळा बाहेर काढला.
अफजल खान ओरड ओरड या अल्लाह, या अल्लाह, आ, आ, बचा लो मुझे, मुझे, मुझे. अफजल खान ओरडला ओरडला आणि अफजल खानाचा अंगरक्षक रक्षक सय्यद बंडा बंडा मागून वार करणार करणार, पण तेवढ्यात आमचा पण एक होता होता जीवा जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाकडे तलवार तलवार बाहेर काढली बाहेर काढली आणि चमकली चमकली चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची
तलवार चमकली, सय्यद बंडाचा तुकडा बाहेर काढला आणि मंडळी त्या दिवशी वाक्य कोरलं गेलं, अरे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. होता जीव म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी,
प्राण वाचला जी, प्राण वाचला जी, प्राण वाचला जी, प्राण वाचला जी, प्राण वाचला जी.
छत्रपती शिवाजी महाराज की, आदिशक्ती रुक्मिणी माता. वा, बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ संपलाय माझा. आणि बोलत असताना छत्रपती शिवरायांवर प्रेम करणारे तुम्ही सगळी माणसं, पोवाडा म्हणणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. आता परत जेवावं लागेल. हा म्हणजे दोन भाकरी संघ जिरतात एवढं यांचं हा बा ताकदीनंच म्हणावं लागतं, ते त्यांना माहिती आहे, ती म्हणणारी लोक आहेत. आणि म्हणून महाराज सचिन महाराजांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा, लय गोड वाजवलं आमच्या महाराजांकरता एकदा पुन्हा एकदा टाळी वाजवा. कारण की मी माझं असं आहे की kirtan संपलं म्हणजे गरज सरून वैद्य मरो असं नाही, हा पण नाही गरज गोड गोडच, विशेष नाही. महाराजांनी गोड साथ दिली, सांभाळून घेतलं मला सगळ्यांनी. ही सगळी माझ्यापेक्षा वयानं तपाडत ज्ञानानं ज्येष्ठ मंडळी. बरीच लोक म्हणतील कीर्तनात पोवाडा, kirtan सुटलं होतं, उपारणं सुटलं की kirtan सुटलं, हा नियम आहे थोडासा. आपण आपल्या संस्कृतीत चाललं पाहिजे, परंपरेत चाललं पाहिजे. पण आता आग्रह आहे, जर महाराज चंदूनाना ह्या पोवाड्यामुळं जर दहा पोरं जर आपल्या कीर्तनात येत असतील आणि तर आम्ही पोवाडा म्हणायला काय हरकत आहे, म्हणायला पाहिजे का नाही? दहा पोरं जर कीर्तनाकडे येत असतील तर आम्ही म्हणलं पाहिजे त्यांचं छत्रपतीवर प्रेम आहे का नाही? मग छत्रपती कीर्तनात सांगायला आपल्याला अडचण काय, अडचण काय सांगितलं पाहिजे. पण मग कीर्तनात छत्रपती शिवाजी महाराज असावे, असावे जरूर असावे, पण छत्रपती शिवाजी महाराजच आखी कीर्तनात नसावे. हा काय काय म्हणजे सुरुवात केली का शेवट असतोय तसं नसावं, जरूर असावे, पण तेवढ्यात तेवढं गोड. आपण परंपरेला धरून बोललोय, जास्त बोलत असताना चुकून एखादा शब्द गेला असेल मोठ्या अंतकरणानं. माझं वय फार नाही, तुमच्या नातवाप्रमाणे मुलाप्रमाणे माझं वय पंचवीस, माणसानं वय सांगू नये, पण तुमच्या नातवाप्रमाणे चुकला असेल ना गाई एखादा शब्द, एखादा मुलगा असेल तर दुसरा म्हणून मान नाना माफ करा बरं का, दोन असतील तर तिसरा म्हणून माफ करा, तीन असतील तर चौथा म्हणून माफ करा, एकही नसेल तर प्रॉपर्टीची कागद माझ्याकडे घेऊन या. हा हाय बघ मागच भेटलं मला. हा आणि म्हणून त्याची काय गरज नाही. माझा बाप श्रीमंत आहे माझा. का माहिती का, आळंदीला जर कधी आलात ना, माझा बाप इतका श्रीमंत आहे. हे जेवढे उभेत का, जेवढ्यांच्या गळ्यात माळे, त्यांनी आळंदीला यावं. अरे आपला बाप इतका श्रीमंत आहे, आपल्या बापाच्या दारातच सोन्याचा पिंपळ आहे. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ. बाप श्रीमंत आहे, नुसता बाप नाही, आता कळस सुद्धा बावीस किलोचा बसवलाय. हा हा म्हणून बाप श्रीमंत आहे, लेकरं का नसणार. झालेली सेवा समर्पित करतोय.